बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ MIDCमधील ज्यांचे भूखंड वर्षानुवर्षे पडून आहेत तिथं कोणताही उद्योग उभारला नाही त्या भूखंडधारकांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्याचे आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. वर्षानुवर्षे भूखंड पडीक ठेवून त्यावर उद्योग का उभारला नाही याबद्दलचे खुलासे मागून घ्या आणि ज्यांचे खुलासे योग्य नसतील त्यांच्याकडून ते भूखंड काढून घ्या असं देखील आदेश उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. कुडाळ MIDC industries असोसिएशनच्या वतीनं कुडाळच्या बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेच्या सभागृहात उद्योगमंत्री उदय सामंत यांचा आज सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्काराला उत्तर देताना मंत्री सामंत बोलत होते. त्याचबरोबर आडाळी MIDCमधील 34 हेक्टर जमीन अजूनही MIDCच्या ताब्यात आलेली नाही, त्यामुळे त्या जमिनीचा शोध लावला जाईल आणि उद्योजकांना भूखंड वितरित केले जातील असं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळ MIDCसाठी 37 कोटींचा निधी दिला. त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य गेल्या 3 वर्षांच्या काळात लाभलं, त्याबद्दल कुडाळ MIDC industries association यांच्या वतीनं नामदार उदय सामंत यांचा शनिवारी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रख्यात उद्योजक BVG ग्रुपचे अध्यक्ष हनुमंतराव गायकवाड, आमदार दीपक केसरकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष रवींद्र माणगावे, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या ट्रस्ट बोर्डचे अध्यक्ष आशिष पेडणेकर, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उमेश गाळवणकर, राजन तेली, कुडाळ MIDC industries असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर, सचिव ॲडव्होकेट नकुल पारसेकर, उद्योजक आनंद बांदिवडेकर, अमित वळंजू आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रख्यात उद्योजक BVG ग्रुपचे अध्यक्ष हनुमंत गायकवाड आणि आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते मंत्री उदय सामंत यांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी मानपत्राचं वाचन केलं. यावेळी प्रास्ताविकातून असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी मंत्री उदय सामंत यांनी MIDCमध्ये केलेल्या विविध कामांचा आढावा घेतला. मंत्री उदय सामंत यांच्याबद्दलची कृतज्ञता म्हणून हा सत्कार सोहळा असल्याचं त्यांनी सांगितलं.
गेल्यानंतर किमान लोकांनी भुवया बाहेरच्या लोकांनी उंचवल्या, MIDC तसं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय. तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी 37 कोटी रुपये 3 वर्षात दिले. आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे वीज आहे, तुम्ही या. त्याचा प्रभाव असा पडला की 3 वर्षात साहेब 70 उद्योग उभे राहिले.
मागच्या 3 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी 25 उद्योग बंद पडत होते. कारण की या ज्या MIDC मध्ये लाईट धड नाही, पाणी धड मिळत नाही, तिथं येणार कोण? आणि आज या MIDC मध्ये या MIDCचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहित नाही की हल्ली लोक MIDC डिपार्टमेंटला हल्ली असोसिएशनच डिपार्टमेंट मानायला लागले. ते माझ्याकडे येतात, म्हणतात मला 5 एकर जमीन पाहिजे. माझ्याकडे आता उद्योजकांचा ओघ आहे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. माझं आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, तुम्ही सगळं काही दिलंय, खूप मागणं खूप काही संयुक्तिक धरत नाही, पण तरी सुद्धा एक छोटीसं अजून एक घोंगडं आमचं अडकलेलं आहे. तुम्ही आम्हाला या संपूर्ण MIDC, Kudal, Udyamnagar, इथलं पिंगुळी आणि तिथलं नेरूर असं एकच उपकेंद्र या ठिकाणी आहे. जनरली प्रत्येक उद्योग वसाहतीसाठी एक स्वतंत्र डेडिकेटेड उपकेंद्र असतं. प्रस्तावित आहे, त्याचा प्रस्ताव MIDC कडे सुपूर्द झालेला आहे. या भागाचे सन्माननीय आज निलेश राणे साहेब असते, त्यांच्या थोड्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे येऊ शकले नाही, त्यांनीच तर या सगळ्या गोष्टी जुळवून आणलेल्या आहेत. ते या ठिकाणी आमदार झाल्यानंतर त्यांनी खूप मोठा पुढाकार घेतला. स्वतः म्हणून कोणीतरी उद्योजकांची मीटिंग लावली. आमची खंत होती की आम्हाला कोण गृहीतच धरत नाही. त्यांनी स्वतः मीटिंग लावली आणि हा जो उपकेंद्राचा विजेचा प्रस्ताव मागून घेऊन त्यांनी सन्माननीय मंत्री महोदयांच्या मार्फत MIDC कडे पाठवलेला, लवकरच मिळेल, घाई करायची गरज नाही. मला अडून राहिलेले प्लॉट आहेत, भूखंड आहेत, जे गेले 25 वर्ष बंद आहेत. आम्ही म्हणणार नाही की उद्योजकाचे कुठचे भूखंड काढून घ्या, ते उद्योजकाला शोभत नाही, पण अशा उद्योजकांची जर विशेष बैठक बोलवली आणि काही तडजोडीनं अशा लोकांना ते भूखंड काढून ते ज्यांना करू इच्छितात त्यांना देण्याची प्रक्रिया झाली तर ह्या MIDC ला खूप चांगले दिवस येतील असं मला ठाम विश्वास वाटतो.
ज्यांनी वर्षानुवर्ष उद्योग न उभारता भूखंड अडवून ठेवले आहेत त्यांच्याकडून 48 तासात खुलासे घेण्याचे आणि योग्य खुलासा न आल्यास त्यांच्याकडून भूखंड काढून घेण्याचे आदेश मंत्री उदय सामंत यांनी आपल्या भाषणादरम्यान दिले.
ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो. MIDCच्या क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं 3 वर्षात 70 उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. म्हणून रात्री 2:30 वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की MIDCनं पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती. काही कागदपत्र देखील तयार झालेले आहेत, परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुणींना खेळण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधिनी म्हणून विकसित केलं जाईल. शेवटी लोकप्रतिनिधींची मानसिकता काय असते याच्यावर देखील आपला विकास अवलंबून असतो. राजकारण ठीक आहे, राजकारण आपण करत असतो, राजकारण करत असताना अनेक काही गोष्टी घडतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील विकास हे दाखवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला. कारण त्याच्या अगोदर मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि राणेंबरोबर भांडण्यासाठी मला या जिल्ह्याचा पालकमंत्री केलं होतं. हे किती हुशार नेते असतात. तेव्हा मला कळलं नाही, मला वाटलं की जन्मभूमीचं पालकमंत्री मला केलंय, पण नंतर माझ्या लक्षात आलं की राणेंबरोबर भांडण्यासाठी उदय सामंतला इकडे पाठवलं होतं. पण त्यावेळी 2.5 वर्ष मला रत्नागिरी जसं बघायला मिळालं माझ्या राजकीय जीवनामध्ये, तसं त्या 2.5 वर्षामध्ये मला सिंधुदुर्ग जिल्हा देखील विकासात्मक कसा पुढे नेता येईल यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करता आला. मग चिपीचं विमानतळ असेल, आपल्याकडचं मेडिकल कॉलेज असेल, बघा काही लोकांच्या नशिबामध्ये भाग्य लागतं. प्रयत्न कुणी केले त्याच्यावर फार मोठा वादंग निर्माण शिखर होऊ शकतो श्रेयासाठी, पण ते पूर्ण होताना या जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, कुणी का करेना पण मी उद्घाटन केलं, विषय संपला. त्याच्यामुळे जे नियतीनं घडवलेलं असतं तेच होतं. किती आपण दगडावर डोकं आपटलं तर आपलं डोकं रक्तबंबाळ होतं, पण त्याच्यातनं दुसरा काय चांगला मतितार्थ निघतो किंवा आउटपुट निघतो अशातलं होत नाही. हे माझ्या 2.5 वर्षाच्या पालकमंत्र्याच्या कालावधीमध्ये मी बघितलं की माझ्या नशिबात उद्योगमंत्री व्हायचं भाग्य एकनाथ शिंदे साहेबांनी आणून दिलं, पण माझ्या नशिबामध्ये शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, गोविंदराव आदिक असतील, त्याच्यानंतर राणे साहेब असतील, त्या यादीमध्ये माझं नाव उद्योगमंत्री म्हणून जाऊ शकलं हे माझ्या दृष्टीनं मी माझं परमभाग्य समजतो. कारण दिग्गज मंडळी राज्याचे उद्योगमंत्री होते आणि त्याच्यातनं SN Desai नंतर ज्यांचा उल्लेख SN देसाईंचा आपण केला, एखाद्या व्यक्तीला 1977 सालामध्ये काय विजन असू शकतं हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. त्यावेळी माझं वय फक्त 2 वर्ष होतं.
ज्यावेळी तुमची MIDC आली तर मी फक्त 2 वर्षाचा होतो, पण त्याच्यानंतर मी उद्योगमंत्री होऊ शकलो आणि त्या SN देसाईंनी स्थापन केलेल्या MIDC मध्ये 37 कोटी रुपये देऊ शकलो. हे अतिशय मला असं वाटतं की सत्काराची नाही, आमचं कर्तव्य, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याचा मी उल्लेख करतोय की जिथं दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्याच्या निमित्तानं जर आपण तिथे गोल्फ कोर्स करू शकलो तर अतिशय चांगल्या पद्धतीचा परदेशी पर्यटक आपल्याकडे येईल आणि टुरिझम वाढेल, अशा पद्धतीची आमची एक संकल्पना होती. पण कुणी त्याचा विचार केला नाही. MIDCनं प्लॉट थांबवले, MIDCनं प्लॉटची विक्री थांबवली, अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. मी विशेषतः मनापासून आभार मानतो दीपक भाईंचे, राजन तेलींचे आणि संजू परबांचे आमच्या, की नक्की वस्तुस्थिती काय. आता देखील सकाळी माझी सरपंचांची बैठक झाली, कुठेही उद्योजकांचे प्लॉट थांबवलेले नाहीत आणि थांबवले जाणार नाहीत, हे उद्योगमंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. आपण थोडी जर अजून माहिती घेतली पाहिजे, प्लॉट कशासाठी थांबवलेले आहेत, तर ज्यावेळी या MIDCचं ॲक्विजिशन झालं त्याच्यानंतर आम्ही मोजणी करत करत या वर्षापर्यंत आलो आणि मागच्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की जी MIDC आम्ही ॲक्वायर केली त्यातली 34 हेक्टर जमीनच आमच्या ताब्यात नाही. मग जी जमीन आमच्या ताब्यात नाही असे प्लॉट जर आम्ही उद्योजकांना दिले तर भविष्यामध्ये उद्योजक अडचणी देऊ शकतात, म्हणून त्यांचे तात्पुरते प्लॉट देणं आम्ही बंद केलेलं आहे. परंतु त्या उद्योजकांना जो आमचा काही डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो देखील वाढवून द्यायचा निर्णय आम्ही घेतलाय. त्याच्यामुळे कोणाचाही प्लॉट काढून घेतलेला नाही आणि MIDCच्या जागेमध्ये जी टेबल लँड आहे तिथं कुठेही गोल्फचा स्टेडियम आपल्याला करायचा नाही. पण तरी देखील आज मी सांगितलं सगळ्यांना की जर लोकांचं समाधान होणार नसेल, लोकांना ते नको असेल तर तिथं जबरदस्तीनं करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु ते आम्ही काय करतोय हे तुम्ही समजून घ्या. ते गोल्फचं स्टेडियम जर तुमच्या इथं आलं तर काय काय होऊ शकतं, आपल्या सिंधुदुर्गचा जिल्ह्याचा विकास किती होऊ शकतो हे आपण पहिलं समजून घ्या. अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर ती देखील समंजस मंडळी होती, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी, दीपक भाई आणि आम्ही सगळे पुढच्या आठवड्यामध्ये आडाळीला जाणार आहोत. आज आडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की 3 वर्षामध्ये 70 उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता आडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. भाईनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे, तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू. आणि अजून एक पुढे जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे, मगाशी सांगितलं की सगळं समन्वयानं करा. साहेब, सगळं समन्वयानं करता येत नाही. जी व्यक्ती 25 वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगायची गरज नाही. तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेलं आहे, उद्याच्या उद्या त्या सगळ्यांना नोटिसेस निघतील, त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून घेईल.
शेवटी आपण उद्योजकांना बांधील आहोत. आता समजवायला ते काही राजकारण आहे का? तू उभा राहू नको, मी उभा राहतो, आम्ही मैत्री पूर्ण करतो, आम्ही म्हणणार युती करतो, असं काय करतो. त्याच्यामुळे जे होणार नाही, 25 वर्ष जे काय करू शकले नाहीत ते पुढचे 5 वर्षामध्ये करतील काय मला माहीत नाही. परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल. परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं असे जर कोणाचे मनसुबे असतील तर ते पुढच्या 48 तासामध्ये धुळीला मिळवले जातील. हे उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला शपथ घेतो. सत्कार हा माझा सत्कार नाही, माझा सत्कार हा माझ्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या डिपार्टमेंटचा सत्कार आहे. कारण ज्या पद्धतीनं माझ्या डिपार्टमेंटचे लोक माझ्यासोबत काम करतायत ते देखील 24/7 काम करतायत. त्यांना देखील माहिती आहे उदय सामंतचा फोन कधी पहाटे 5 वाजता येऊ शकतो, कधी रात्री 2 वाजता येऊ शकतो. त्याच्यामुळे फोन बंद ठेवायची सिस्टीम MIDC मध्ये आम्ही बंद करून टाकलेली आहे. ज्याचा फोन बंद त्याला माझ्याकडे येण्यासाठी दरवाजा बंद, ही सिस्टीम आम्ही करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे MIDCचा प्रत्येक अधिकारी हा उद्योजकांना आणि जनतेला बांधील आहे. अशा पद्धतीनं MIDC मध्ये आम्ही काम करतो. म्हणूनच अशा पद्धतीची इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राच्या स्तरावर मागच्या वर्षी आम्ही 3000 कोटीची केली. या 2 वर्षात 3000 कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण महाराष्ट्राला दिलं. एक साधं उदाहरण सांगायचं झालं, आपण समृद्ध भूमिका 3 वर्षामध्ये आम्ही घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणूनच सलग 3 वर्ष देशात महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. हा सर्वे माझा नाही, हा सर्वे RBIचा आहे. आज इन्सेंटिव्ह स्मॉल स्केलवाले अनेक इथं असतील, MSME वाले अनेक इथं असतील. 3 वर्षामध्ये कुडाळच्या एका जरी स्मॉल स्केलवाल्यानं किंवा MSME वाल्यांना असं हात वर करून सांगितलं की माझ्या खात्यामध्ये इन्सेंटिव्ह याला उदय सामंतला भेटावं लागलं की उदय सामंतच्या एंटी चेंबरमध्ये जायला लागलं, मी आज सत्कार नाही, माझा राजीनामा द्यायला तयार आहे. 3 वर्षामध्ये 11.5 कोटी रुपये आपण वाटले, थेट आपण उद्योजकाच्या खात्यामध्ये पाठवले. पण ज्यावेळी उद्योजकांनी मला विचारलं की या 3 वर्षामध्ये 11.5 कोटी रुपये आम्हाला मिळाले, पण मागच्या वर्षी आम्हाला 1000 कोटी रुपये मिळवताना देखील एंटी चेंबर झिजवायला लागायचे, मी त्यांना सांगितलं त्याच्यातनं 5% अपेक्षा होती, इथं फक्त तुमच्या घरच्या चहाची मला अपेक्षा आहे, मला तुमच्या 5% अपेक्षा नाही. म्हणून 2 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये 11,500 कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये मी पाठवू शकलो. स्टेशनला देखील मनापासून धन्यवाद देत असताना आशिषजी तुम्हाला देखील मी एक विनंती करणार आहे, आमच्यासारख्याची अडचण करू नका. नक्की तुमच्या असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत हेच आम्हाला कळत नाही. मुंबईत गेल्यानंतर दुसरे अध्यक्ष, कुडाळमध्ये आल्यानंतर दुसरे अध्यक्ष, असं जर झालं जे आमच्याकडे होतं ते तुमच्याकडे करू नका.
कारण ही क्षेत्र राजकारण करण्याची नाही आहे, ही क्षेत्र उद्योग क्षेत्र पुढे नेण्याचं आहे. तुमच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही चार भिंतीमध्ये सोडवलं पाहिजे. आज बघा, आता हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या तुमच्या टीमचा फोन येईल, तुमच्या बाजूला हे हे बसले होते ते काय नक्की अध्यक्ष आहेत काय, ते तुमचा अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, हे एकदा तुमचं तुम्ही ठरवा. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या असोसिएशनच्या लोकांची अडचण करू नका, कारण त्यांना तुम्ही देखील सारखे, त्यांना माणगावे देखील सारखे, पूर्वीचे देखील सारखे. शेवटी राजकारणामध्ये हे मी समजू शकतो, इंडस्ट्रीमध्ये देखील हे होतं, हे मला ऐकून खरोखरच धक्का बसलेला आहे आणि त्या धक्क्यातनं मी सावरलेलो नाही. या बांबूमुळं या महाराष्ट्राच्या उद्योग विभागाला बांबू पॉलिसी आणावी लागली आणि ती बांबू पॉलिसी देशातली पहिली बांबू पॉलिसी आहे. त्याचं सगळं श्रेय सिंधुदुर्गाला जातं. एवढंच सिंधुदुर्गवासियांना जाणीव करून देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
MIDCमध्ये बदल झाला त्याच्याबद्दल आपले अध्यक्ष त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे, त्याची पुनरावृत्ती मी करणार नाही. आपल्याला मी मनापासून उदयजी आभारी आहे की अनेक वर्षाचं जे शल्य सिंधुदुर्गवासियांच्यामध्ये होतं की MIDCमध्ये काही बदल होत नाही, MIDCमधले इंडस्ट्रीज कमी होत आहेत, ते तुमच्या या पुढाकारामुळे दूर झालं आणि एक नवीन प्रेरणा, नवीन चेतना या MIDCला लाभली आणि खऱ्या अर्थाने आज ही MIDC बहरत आहे. त्याच्याबद्दल मी आदरणीय होडावडेकर साहेब, पारसेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. उदयजी, खरं तर हा माझा मतदारसंघ नाही, परंतु आपला सत्कार आणि त्या निमित्ताने मला मुद्दाम या ठिकाणी बोलवलं त्याच्याबद्दल होडावडेकर साहेब मी आपला आभारी आहे. मी मनापासून उदयजींचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि MIDC जे जे चांगले उपक्रम या ठिकाणी राबवते त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनायक सुझुकीचे राजेंद्र तेरसे आणि ॲक्युरेट इंजिनिअरिंगचे कौसर खान यांचा मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसंच आदर्श गुणवंत कामगार साई शक्ती ऑटोचे दीपक लिंगे, सुमो कंटेनर्सचे Shivaji Lad, Prakash Pilankar, next drive TVSचे अमोल कुडपकर, महाराष्ट्र इंजिनिअरिंगचे दत्तराज केरकर, लक्ष्मण करगुटकर, मयूर ॲग्रोचे बाळा कुंभार, अमृता काजूचे सुनील परुळेकर यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत MIDC असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. यावेळी सुनील सौदागर, ॲडव्होकेट अजित भणगे, MK Gawade, Anand Bandivadekar, Shashikant Chavan, प्राचार्य डॉक्टर स्मिता सुरवसे, रोटरी अध्यक्ष राजीव पवार, उद्योजक सुभाष मयेकर असे अनेक उद्योजक, पदाधिकारी, बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे शिक्षक, प्राध्यापक, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन मदने यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.